नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू आज आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये ओवी ही शाळेमध्ये असताना सुमित्रा तिला भेटायला आलेले असतात. तर त्यांनी तिच्यासाठी गोडाचा शिरा बनवलेला असतो आणि तो शिरा आता त्या ओवीला भरवत असतात. पण त्याच वेळेला अचानक तिथे जानकी येते आणि जानकी आता त्यांना असं सांगते की इथे ऋषिकेश येत आहेत आणि त्याच गडबडीमध्ये त्या निघून जातात आणि तो शिरा अर्धा त्या डब्यामध्येच असतो. तर आता ऋषिकेश, ओवी आणि जानकी हे तिघेही घरी जातात. मग त्यानंतर आता ओवी ही तो डब्बा उघडून बघते तर त्याच्या शिरा असतो आणि मग ऋषिकेशला ती म्हणत असते की बाबा, थोडा शिरा आहे डब्यामध्ये, खा ना, माझ्या फ्रेंडने मला दिला होता पण मी अर्धाच खाल्ला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की नको मला शिरा, मला खूप काम आहे. तेव्हा जानकी म्हणते अहो खा ना, काय झालं, शिरा किती मस्त आहे माहिती आहे तो, तुम्ही खाऊन तर बघा. कारण जानकीने एक घास खाल्लेला असतो आणि तो मेन म्हणजे सुमित्राने दिलेला असतो, म्हणून जानकीला असं वाटत असतं की ऋषिकेशने तो खावा, पण त्याला काही सांगायचं नसतं खरं. मग आता ऋषिकेश नाहीच म्हणत असतो. मग ओवी म्हणते की बाबा प्लीज टेस्ट करा ना एकदा. तेव्हा ऋषिकेश पटकन बोलून जातो की मला तर फक्त माझ्या आईच्याच हातचा शिरा आवडतो. आणि त्यानंतर तो एकदम थांबतो, कारण त्याने जेव्हा त्यांचं म्हणजे ते घर सोडून आलेले असतात, त्यांचे भांडणं झालेले असतात, तेव्हा त्याने असं बोललेलं असतं की यापुढे मी आईचं नाव कधीच माझ्या तोंडात घेणार नाही आणि कळत नकळतपणे त्याच्या तोंडातून ते निघालेलं असतं. आणि त्यामुळे जानकीला खूपच इथे वेगळंच फील होत असतं की कदाचित ऋषिकेशच्या मनातून सुमित्राचा राग गेला याचा अर्थ असं ती समजत असते. आणि मग आता ऋषिकेश एकदम थांबल्यामुळे जानकी म्हणते काय झालं, आईंचं नाव घेतल्यामुळे तुम्ही असे शांत का झालेत? मग आता ऋषिकेश लगेच म्हणतो की दे इकडं तो शिरा, आणि लगेच खायला लागतो. आणि मग शिरा खाल्ल्यानंतर त्याला असं एकदम वाटत असतं की हा शिरा सुमित्रानेच बनवला आहे. तो लगेच ओवीला म्हणतो की ओवी खरं सांग, हा शिरा कोणी दिला आहे तुला? तेव्हा ओवी म्हणते बाबा माझ्या फ्रेंडने दिला, काय झालं? तर ऋषिकेश म्हणतो मला असं का वाटतंय की हा शिरा म्हणजे आईनेच दिलेला आहे. तेव्हा आता इथे ओवी पण खोटं बोलते, ती म्हणते नाही बाबा, हा शिरा तर माझ्या फ्रेंडने बनवला आहे, तो आजीसारखाच झाला आहे ना, पण खूप छान टेस्ट आहे असं म्हणून त्या विषय बदलण्याचा प्रयत्न करत असतात. कारण ऋषिकेशला जर हे गोष्ट म्हणजे कळाली असती ना सुमित्रा आली आहे तर म्हणजे त्याने परत भांडण केलं असतं, त्याला काही पटलं नसतं, म्हणून त्या दोघी आता एकमेकांकडे पाहू लागतात. तर त्यानंतर आता सारंग हा पूर्णपणे ऐश्वर्याच्या बाजूने झाला आहे. आता तर तो लगेच इकडे सयाजीरावांकडे गेलेला असतो आणि सयाजीराव, सारंग आणि ऐश्वर्या हे तिघंही आता शेतकऱ्यांच्या त्या बाजारभावाबद्दल बोलत असतात की आता जानकीने शेतकऱ्यांना तिच्या बाजूने वळवलं आहे आणि मग आता प्रॉब्लेम असा आहे की आपल्याला जे कमिशन मिळत होतं ते काही मिळणार नाही. तर ऐश्वर्या म्हणते की बाबा, तुम्हाला खरंच असं वाटतं का ते शेतकरी जानकीच्या बाजूने झाले आणि आपल्याला कमिशन मिळणार नाही? पण आपण तसं होऊच द्यायचं नाही ना. बघा तुम्ही, थोड्याच दिवसात आपण असा काहीतरी प्लॅन करू ना की तिच्याकडचे सगळे माणसं आपण आपल्याकडे वळवू शकतो. आणि ते तिघंही मिळून प्लॅन करत असतात. यावेळेस मात्र सारंग खूप खुश असतो आणि तो पूर्णपणे आता सयाजीराव आणि ऐश्वर्याच्या ताब्यात गेलेला आहे आणि त्यामुळे तो त्यांचं ऐकत असतो. त्यामुळे ऐश्वर्या खूप खुश होते आणि सारंगला म्हणते की आज मला खूप भारी वाटते की तू सुद्धा आज माझं ऐकलंस. खरंच सारंग, मला अपेक्षा हीच होती तुझ्याकडून आणि तू ती पूर्ण केली आहे. आणि मग ते दोघंही आता घरी जायला निघतात. तर दुसरीकडे आता जानकी ही नेमकं आता तिच्या कामासाठी बाहेर पडणार असते, तितक्या तिथे आता ऋषिकेशच्या कंपनीमधले दोन माणसं तिथे येतात आणि ते जानकीला म्हणतात की मॅडम, आम्हाला आत्ताच कळालं की तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजारभावामध्ये ती योजना राबवली आहे आणि त्या योजनेचा तुम्हाला खूप फायदासुद्धा होणार आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की आमचे प्रॉडक्ट तुम्ही शेतकऱ्यांना देऊन त्यांचे खूप चांगली ग्रोथ करू शकता. तर हे आहे खतं आणि बियाणांचे जे काही आम्ही तुम्हाला प्रॉडक्ट देणार आहोत ते तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. आम्ही तुमच्या साहेबांच्याच कंपनीमध्ये आहोत आणि आम्हाला ही गोष्ट कळाल्यामुळे आम्ही लगेच आलो. त्यात तुम्हालासुद्धा कमिशन मिळणार आहे. पण जानकी म्हणते की आम्हाला कोणत्याही प्रकारचं कमिशन नको आहे. आमचा तर हाच हेतू आहे की शेतकऱ्यांना कर्जमुक्त करायचं आणि त्यांना बाजारभाव समितीमध्ये योग्य तो मोबदला मिळवून द्यायचा आणि जागेवरच माल उचलला जाऊन तिथेच तो खर्चसुद्धा व्हायला पाहिजे, असं ती म्हणत असते. तर आता ते लोकं म्हणतात की असं नाही ना वहिनी साहेब, ऐकून घ्या आमचं, तुम्हालासुद्धा कमिशन द्यावं लागेल आणि आम्ही आत्ताच ते देतो आहे, कारण आम्हाला याची गॅरंटी आहे की तुम्ही आमच्या ह्या वस्तू शेतकऱ्यांपर्यंत लगेच पोहोचवाल, म्हणून आता आम्ही कधी येऊ माहिती नाही, पण आजच तुम्हाला कमिशन देतो आहे, असं ते म्हणतात. पण जानकी ते घेतच नसते आणि ते दोघंही आता खूप फोर्स करू लागतात. मग जानकीला नाविलाजाने ते पैसे घ्यावे लागतात. मग आता इकडे ओवी खूप खुश होते, कारण ओवीचा आणि जानकीचा ते माणसं येण्या अगोदरच असा विषय चालू असतो की मम्मी म्हणजे मम्मा, उद्या बाबांचा बड्डे आहे, तर मग आता आपण सेलिब्रेट करायचं का, ह्या विषयावर त्या बोलत असतात. आणि जानकी म्हणत असते की हो, बाबांचा बड्डे तर आहे, मग त्यांना गिफ्ट तर घ्यावं लागेल ना, त्याच्यासाठी मला पैशांची अरेंजमेंट करावी लागेल. ओवी, मी आज कामाला चालले, तर तिथून मी पैशांची अरेंजमेंट करायला थोडं बाहेर जाणार आहे. आणि मग तीच गोष्ट आता ओवीला आठवलेली असते आणि मग ते दोघंजणं निघून गेल्यावर ओवी लगेच जानकीला म्हणते की आई, तू तर बाबांच्या बड्डेसाठी पैशांची अरेंजमेंट करायला चालली होती, पण तर घरापर्यंत तुला पैसे पण मिळाले. मग जानकी म्हणते हो, कारण आपल्या पाठीशी देव आहे ना, मी कधी खोटं वागत नाही बघ, खऱ्याची बाजू नेहमी देवालाच आवडते आणि आज देवाने मला घरपोच पैसे आणून दिले. आता ह्याच पैशांमधून मला ऋषिकेशला खूप चांगलं गिफ्ट घेता येईल आणि मी असं गिफ्ट घेणार आहे ना की ते खूप खुश होतील. कारण जानकीच्या डोक्यामध्ये आता असा प्लॅन असतो की ऋषिकेशच्या बड्डेच्याच दिवशी मला त्यांना ते जे त्यांनी कडं विकलेलं आहे सोन्याचं ते पुन्हा मिळवून द्यायचं आहे आणि म्हणून ते आता घराबाहेर पडलेले आहे. तर त्याच वेळेला ती बाहेर जाताना तिला सौमित्र भेटलेला असतो. ते एका कॅफेमध्ये कॉफी पीत बसलेले असतात. तेव्हा आता जानकी आणि सौमित्र हे ऐश्वर्याबद्दलच बोलत असतात. तेवढ्यात आता जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी, मला तुम्हाला एक गोष्ट बोलायची आहे की उद्या काय आहे सांगा बरं. सौमित्र म्हणतो की उद्या काय आहे मला नाही आठवते, तुम्ही सांगा ना. जानकी म्हणते नाही असं नाही, विचार करा आणि मग मला सांगा की उद्या काय आहे. मग आता सौमित्राला आठवतं की हो उद्या तर दादाचा वाढदिवस आहे. मग तो म्हणतो की हो वहिनी मला आठवलं, उद्या दादाचा वाढदिवस आहे ना. मग जानकी म्हणते हो, मग आता मी असा प्लॅन केला आहे की दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आपण एकत्र यायचं. सौमित्र म्हणतो की किती भारी बड्डे व्हायचा ना दादाचा, सगळेजण एकत्र यायचे, मग तुम्ही गाजरचा हलवा बनवायचा आणि मग ते फोटोशूट आणि ते क्षण खूप वेगळेच होते, पण पुन्हा ते क्षण येतील का? तेव्हा जानकी म्हणते का नाही येणार, आपण प्रयत्न केले तर नक्कीच येतील, त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे, आपण दोघं मिळून त्या ऐश्वर्याचा काटा काढू. मग आता सौमित्र म्हणतो हो ना, ही घाण कधी घरातून जाईल ना काही माहितीच नाही चा. तेव्हा आता वेगवेगळ्या कटकारस्थान करणारी ही बाई आपला बड्डे होऊ देणार आहे का सुखरूप? तेव्हा जानकी म्हणते तेच तर तोच विषय आहे, त्यामुळे आता जरा जपूनच बोला तुम्ही. जानकीला यातली कोणतीच कुजबूजसुद्धा कळायला नको आहे की आपला असा प्लॅन आहे. आता नाही ना मी ऋषिकेशच्या बड्डेच्या दिवशी सर्वांना एकत्र आणलं तर नावाची जानकी नाही. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की ठीक आहे, तुमच्या प्लॅनमध्ये मी पण सामील आहे, फक्त मला सांगा की काय करायचं आहे. आणि मग असं त्यांचं बोलणं चालू असतं. तर सौमित्र हा निघून जातो आणि मग आता जानकी ही सोनाराकडे गेलेली असते, कारण तिला ते सोन्याचं कडं कसे करून ऋषिकेशला बड्डेला गिफ्ट करायचंच असतं, म्हणून ती सोनाराला म्हणते की इथे ऋषिकेश रणदिवे आले होते, त्यांनी जे सोन्याचं कडं दिलं होतं मला ते पुन्हा मिळेल का? तेव्हा सोनार म्हणतो की हो आहे मॅडम, ते इथेच आहे, मी तुम्हाला देतो. असं म्हणून जानकी ते कडं घेऊन हातामध्ये घेऊन ते पाहत असते आणि मग तिला आता पाहत असतानाच ती आता पैसे काढत असते आणि मग तिला ते कडं घ्यायचंच असतं. ती खूप खुश होते कारण तिला ते कड्याची काही गॅरंटी नसते, कारण ते ऋषिकेशने विकल्यापासून खूप दिवस झालेले असतात, तरीसुद्धा ते सोनाराकडेच ते असल्यामुळे ती खूप खुश होते. आणि मग आता ती पैसे देऊन ते घेणारच असते, तर मागून ऐश्वर्या येते. आता ऐश्वर्या आल्यामुळे जानकीला धक्काच बसतो की जी गोष्ट माहिती व्हायची नव्हती ती गोष्ट हिला कळालीच. आता लगेच ऐश्वर्या ते सोन्याचं कडं हातामध्ये घेते आणि ऐश्वर्याला म्हणते की तुला हे कडं हवंय का? वाट बघ, आता हे कडं तुला मिळणार नाही. तेव्हा जानकीला धक्काच बसतो, कारण तिने खूप स्वप्न रंगवलेले असतात, तेच कडं तिला ऋषिकेशला गिफ्ट करायचं असतं आणि पूर्ण रणदिवे परिवाराला एकत्र आणायचं असतं. मात्र ऐश्वर्याने ते कडं घेतल्यामुळे आता जानकी म्हणते की प्लीज मला ते कडं माझ्याकडे पुन्हा दे. पण ऐश्वर्या म्हणते की त्यासाठी तुला माझ्यासमोर नाक घासावं लागेल, माझ्या पाया पडाव्या लागतील, हे जर तू केलंस तर तुला हे सोन्याचं कडं मिळून जाईल. तेव्हा जानकी विचारातच पडते, कारण जानकीला 2 ते 3 वेळा ऐश्वर्याने झुकायला लावलेलं आहे, पण ह्यावेळेस माहिती नाही आता जानकी काय करेल ते, कारण हा भाग इथे संपलेला आहे. तर पुढील भागामध्ये सौमित्र हा घरी येतो आणि तो त्यांचा फॅमिलीचा फोटो पाहत असतो आणि म्हणत असतो की आता लवकरच ह्या फॅमिलीचा फोटो पुन्हा एकदा असाच परिवार एकत्र येणार आहे ह्या फोटोप्रमाणे. आता नाना ते ऐकत असतात आणि लगेच नाना म्हणतात की त्यासाठी ती ऐश्वर्या बाजूला व्हायला पाहिजे, कारण त्या फोटोमध्ये ऐश्वर्या पण असते. आणि मग ते म्हणतात की या सगळ्यांना अगोदर मला एकच गोष्ट वाटत आहे की ते सोन्याचं कडं ऋषिकेशला मिळावं आणि सर्व काही खरं समोर यावं, कारण ते मृत्यूपत्राचा पुरावा म्हणजे ते सोन्याचं कडं आहे. तेव्हा आता सौमित्र सुद्धा नानांना म्हणतो की लवकरच हा दिवस तुम्हाला पाहायला मिळेल, तुम्ही काळजी करू नका. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या आवडीच्या सिरियलचे जे काही रिव्ह्यू आहे ते सर्वात आधी तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.